yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उजनी जलपर्यटनाला पाटबंधारे तर पंढरीच्या विठ्ठलाला पीडब्ल्यूडीचा खोडा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यातील महत्वाकांक्षी प्रकल्प आमदार आणि मंत्र्यांचा दबाव नसल्यामुळे गतीने पुढे जात नाहीयेत. उजनी येथे जलपर्यटन सुरू करण्यासाठी सुमारे अडीचशे कोटी रुपयांचा आराखडा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली हाय पॉवर कमिटीकडून मंजूर करून घेतला. मात्र याला पाटबंधारे विभागाने खोडा घातला आहे. पाटबंधारे विभागाच्या एनओसी शिवाय जलपर्यटन सुरू करता येणार नाही. Maharashtra राज्य पर्यटन महामंडळाच्या माध्यमातून उजनी धरणावर पर्यटकांसाठी एक जेट पॅसेंजर बूट आणि दोन पॅरासेलिंग बोट खरेदी करण्याचे टेंडर आजच करण्यात आले. मात्र त्या चालवण्याबाबत पाटबंधारे विभाग आडकाठी घालत आहे. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे स्कायवॉक बांधणे आणि दर्शन मंडप तयार करणे यासाठी एकशे अठ्ठावीस कोटींचे टेंडर काढून देखील दीड महिन्यांचा कालावधी लोटला. मात्र हे टेंडर उघडू नका असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितल्यामुळे ते थांबले होते. तरीही पंढरीतील कार्यकारी अभियंत्यांनी यावर दहा दिवसात निर्णय घेऊ असे आश्वासन दिले. दहा दिवस उलटून गेले तरीही त्यांनी हे टेंडर उघडले नाही. त्यामुळे उजनी जलपर्यटनाची अंमलबजावणी असो की पंढरीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील हे महत्वाकांक्षी प्रकल्प असोत, याकडे आमदार आणि मंत्र्यांचा दबाव नसल्यामुळे आडकाठ्या घातल्या जात आहेत. याचा जिल्ह्याच्या विकासावर परिणाम होत आहे. दर आठवड्याला Solapur बैठक घेऊ असे म्हणणारे पालकमंत्री जयकुमार गोरे दोनदा येऊन गेले. त्याला देखील दोन महिने उलटले, ते अद्याप यायला तयार नाही. त्यामुळेच Solapur चे प्रश्न रखडले जात आहेत. औरंगजेबाची कबर हटवण्यावरून मुख्यमंत्र्यांचे नागपूर पेटले. तेहतीस गाड्या जाळल्या, दोन अधिकाऱ्यांसह बावीस पोलीस जखमी, तर पंचावन्नहून अधिक नागरिक पोलीस कोठडीत. राज्यभर पोलिसांना देण्यात आला सतर्कतेचा इशारा. Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम उद्या मांडणार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प. यशवंतराव चव्हाण सभागृहात होणार अंदाजपत्रकीय सभा. पाच ते तेवीस एप्रिल या दरम्यान होणार पहिली ते नववी पर्यंतच्या विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा. पंचवीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता Solapur आतील छत्रपती संभाजी महाराज चौकात येणार जिजाऊ रथयात्रा. आयुष्मान भारत योजनेत पात्र लाभार्थ्यांना कार्ड देण्यासाठी Solapur जिल्हा ठरला राज्यात नंबर वन. गेल्या तीस दिवसात Solapur आत दाखल झाले एक लाख बावन्न हजार प्रस्ताव.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Sangola महाविद्यालयामध्ये पाच आणि सहा एप्रिल रोजी होणार Maharashtra चिंतन परिषद. आमदार रोहित पवार म्हणाले, ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विनयभंगाच्या गुन्ह्याप्रकरणी विधानसभेत दिशाभूल करून माहिती दिली, त्यांच्या विरोधात हक्कभंग आणणार. Solapur महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांचे धाडसी वक्तव्य. म्हणाले, गेल्या पाच ते दहा वर्षात दिलेले बांधकाम परवाने तपासणार, अनधिकृत बांधकामे करणाऱ्याचे धाबे दणाणले. सोलापूरकर उद्या साजरी करणार रंगपंचमी, नैसर्गिक रंग घेण्याकडे शहरवासियांचा ओढा. Solapur महापालिकेचा अर्थसंकल्प मार्च एंडला सादर केला जाणार, आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची माहिती. Maharashtra पर्यटन विकास महामंडळाने उजनी धरण येथे जेट पॅसेंजर बोट आणि दोन पॅरासेलिंग बोट खरेदी करण्यासंदर्भात काढले टेंडर. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकर यांच्या जामीन अर्जावर आज सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची औरंगजेबाशी तुलना करणारे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर सरकार करणार कारवाई. Solapur जिल्ह्यातील उचेठाण आणि बठाण या ठिकाणावरून जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने सुरू झाला अधिकृत वाळू उपसा. अनधिकृत वाळू उपसा करणाऱ्या तिघांवर एमपीडीए अंतर्गत कारवाई केली जाणार.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थ नगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याची घोषणा केली असताना राज्यातील चार हजार पाचशे संस्थांनी मुलींकडून घेतली तेरा कोटींची फी. शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणाले, ती रक्कम मुलींना परत केली. गेल्या दोनशे चोपन्न दिवसांपासून अंतराळ स्थानकात अडकून पडलेली भारताची लेक सुनीता विल्यम्स उद्या पहाटे पृथ्वीवर परतणार. पाच लाखांची लाच घेतलेले सातारा येथील सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांचा अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळला. Solapur जिल्ह्यात लँड बँक तयार करून शासनाच्या विविध जागांवर पीएम घरकुल योजनेसाठी ग्रामपंचायतींमार्फत लाभार्थींना दिली जाणार पाचशे चौरस फुटांची जागा, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. अखिल भारतीय Marathi नाट्य परिषदेचे अध्यक्ष अभिनेते प्रशांत दामले यांनी अचानक दिला राजीनामा.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
सुनीता विल्यम्स नऊ महिन्यांनी आज अंतराळातून परतणार. भारतीय वेळेनुसार एकोणीस मार्च रोजी पहाटे तीन वाजता स्पेसक्राफ्ट फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर उतरेल. नागपूरमधील हिंसाचारामागे बाहेरचे नाही तर ओळखीचे चेहरे, संजय राऊत यांचा आरोप. भडकवण्यासाठीच हिंदूंवर हल्ले होत असल्याचा दावा. देशातील पंचेचाळीस टक्के आमदारांवर गुन्हेगारी खटले तर एक हजार पंचवीस आमदारांवर गंभीर आरोप. आंध्र प्रदेशात कलंकित आमदारांची संख्या सर्वाधिक एकोणऐंशी टक्के, तर सिक्कीममध्ये सर्वात कमी. युद्धबंदीच्या काळातही इस्रायलचे गाझामध्ये हल्ले. हवाई हल्ल्यात दोनशे जण ठार, तीनशेहून अधिक जखमी. तेलंगणामध्ये ओबीसी आरक्षण तेवीस टक्क्यांवरून बेचाळीस टक्क्यांपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची घोषणा. निवडणुकीपूर्वी काँग्रेसने दिले होते आश्वासन.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.